गेली 33 वर्ष RK Mehta charitable ट्रस्टतर्फे सामाजिक कार्यकर्ते आर के मेहता आपल्या सहकार्यासमवेत हा ज्योतिबा साठी लंगर महाप्रसादाचा सलग 3 दिवस उपक्रम राबवतात. त्याचबरोबर आपल्या कोल्हापुरातील बालसंकुलासुद्धा ते दरवर्षी कपडे पुरवत असतात सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर. आणि हे 33वां सलग वर्ष आहे. आर के साहेब, सांगा काय काय माहिती आहे आपली तयारी?
असं आहे की आपण कपडे वाटप 1983 पासून चालू आहे कंटिन्यू. 42 वर्ष संपले, आता 33वा 43वा वर्ष हे दिवाळीला होणार. तसंच अन्नक्षेत्र 1993 पासून आत्ता हा वर्षी 33 वर्ष झाले अन्नक्षेत्र चालू आहे. पण एक गोष्ट, आमच्या ट्रस्टमध्ये आम्ही ट्रस्टीकडून किंवा आम्ही कोणाकडून न एक पैसा न एक किलो चावल ते काय काय घेत नाही आजपर्यंत. मी स्वतःचे पैसे घालतो, स्वतःचे करतो, काय आव्हान नाही फावान नाही काही नाही. आणि काय ॲडव्हर्टाईजसाठी मी पब्लिसिटी पण करत नाही जास्त, पब्लिसिटी अगोदरपासून नाही आहे. आणि आमच्याकडे 100 महिला कार्यकर्ता बचत गट जी आहे, 50 आमचे दीपक पाटील साहेब वडिंगे,
सरपंच माजी सरपंच.
बरोबर ना, माजी सरपंच, त्यांचे कार्यकर्ता 25-30 कार्यकर्ता आहे, चांगले कार्यकर्ता आहे, ते 3 दिवस राबून काम करते कंप्लीट. आणि
केव्हा चालू होणार आहे आपलं उद्घाटन, किती वाजता केव्हा असे आहे?
आता 11 तारीखला सकाळी आहे 10 वाजता मंडपमध्ये, 12 तारीखला मेन यात्रा, ते दिवशी पण सेम ते दिवशी 10 वाजता उद्घाटन करणार आहे. ते कोण कोण येणार आहे ते प्रत्येकामध्ये नाव दिले बघा तुम्ही.
हो हो, सलग 3 दिवस चालणार आहे.
हां, जुने पण 3 दिवस
सकाळ संध्याकाळ दोन टाईम जेवण.
हां, आणि चला आणि मग
तरी किती भाविक लाभ घेतात त्याचा?
असं आहे. 2023ला 1,45,000 होते, 2024ला 1,27,000 27,000.
हं, हं.
यावर्षी आता काम किती होते माहिती आहे, आता ऊन जास्त असेल तर कमी होते, पण तो ठीक 1.5 लाखापर्यंत आम्ही करतो.
सर्व कार्यकर्त्यांना आपण आपले भगवे टी शर्ट आणि टोपी देणार आहात ओळखणे.
हां, ते फिक्स आहे.
हां, आणि भडंग पण देणार.
हां,
भडंग कोणाला देणार आपण?
भडंग तर यात्रूला आपण दुपारी 2 तास भडंग, जेवण 2 तास बंद करून भडंग.
भडंग देणार आणि
संध्याकाळचं जेवण तयार करायसाठी कुकला वेळ द्यायची.
ब्रेक घेतो.
बोला.
सरपंच साहेब, तुम्ही बोला.
मी आता यांच्याबरोबर साधारण 10 ते 11 वर्ष आहे.
हं.
11 वर्षे काम करत असताना मी यांच्याकडे सकाळी आम्ही माझ्या गावातली 40वर मुलं घेऊन त्यांच्याकडे जातो. स्वतःच्या गाडीने ती मुलं येतात. तिथं काय असेल ते कचरा बिचरा पडलेला असेल ते करून साफ करून दुपारी लोकांना नियमाप्रमाणे पाळीतनं सोडायचं. STचे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, त्यांची पाळी सेपरेट लावायची आणि जे काय जेवणाला वाढायला जे लागते ते त्यांना सहकार्य करतात ते. दुसरी गोष्ट की आम्ही तिथं बघितलं RK साहेबांच्या इथं, तर साईडचे लोक येऊन आम्हाला ही 5 किलो तांदूळ घ्या, ही 5 किलो गव्हाचं हे घ्या, रवा घ्या आणि तो माझा प्रसादाला हात लावा. पण काय नाही, ते आणल्याला त्यांना नमस्कार करायचा, तुमचे तुम्ही घेऊन जा, आम्हाला काय कोणाला काही नको. त्या पद्धतीनं आता आपल्याकडे विनेकोर यांचे टँकर येतात 5,
भरपूर भरपूर येते, भरपूर.
चंद्रदीपचे येतात आणि पाणी नरके साहेबांचे.
नरके.
ते त्यामुळे ते पाण्याची व्यवस्था जिथल्या जिथं आम्ही सगळे कुणाला काय पाण्याची व्यवस्था चार मुलं अशोक मानेचे येतात ते.
अशोक माने.
हे सगळं व्यवस्थित सकाळी आम्ही 9ला उद्घाटन केलं पहिल्या दिवशी 11 तारखेला, की साधारण 2 वाजेपर्यंत हा प्रसाद वाटते. 2 ते 4 बंद असते. 2 ते 4 ही लोकांना आम्ही भडंग असते, भडंग वाटते.
भडंग.
त्याच्यानंतर कुकला ज्या व्यवस्थित शांत द्यायला मला सहकार्य केलं की तिथनं पुढे संध्याकाळचं भोजन तयार होते. आणि ते साधारण मी 5-5:30ला चालू केले की रात्री 9-10 वाजेपर्यंत आम्ही झोपवतो.
11-12 पर्यंत.
ते जेवढं प्रसाद केलेला तयार संपत नाही तोपर्यंत लोकांना आम्ही ते वाढायचं.
ठीक.